हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे सर्वजण आम्ही चाललो आहोत फिरायला. तर माझी फॅमिली आली होती विरारला शनिवारी रात्री आणि शनिवार मस्त असा एन्जॉय केला, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला आणि जास्त काही व्लॉग शूट केला नाही. संडेलासुद्धा खूप मस्त धमाल केली आणि पुन्हा फॅमिली एकत्र असली की खूप भारी वाटतं. आणि आता संध्याकाळी निघायची निघायची म्हणजे आम्ही फिरायला जायची वेळ झाली आहे. तर आम्ही जात आहोत विरार वेस्ट येथील अर्नाळा बीचवरती. तर त्यासाठी इथे म्हटलं चला आपण आता फिरायला जातो, तर एक ब्लॉगसुद्धा होईल आणि आपण मस्त एन्जॉयसुद्धा करू. तर इथे व्हिडिओला आता मी सुरुवात केली आहे. तर इथे प्रॉपर असं आम्ही अर्नाळा बीचमध्ये पोहोचलो आहोत.
हा थांब. तर आम्ही ना आता पोचलो आहोत अर्नाळा अर्नाळा बीचवरती. तर आता जस्ट गाडी पार्कला लावली पार्किंगमध्ये आणि आता आम्ही पुढे पुढे चालत चालत पुढे जायचे. तुमच्यासोबत शेअर करते अर्नाळा बीच.
तर इथे सर्व असे शॉप्स आहेत खाऊ पिऊसाठी, काय स्नॅक घेऊन इथून पण जाऊ शकतो. आणि इथे हॉटेल्स आहेत. रुपेश, ए पोरांना काय घ्यायचं तर आताच घेऊया का इथून? काय मग ते तिथे जाऊन बसतील मग शांतपणे.
नाही, आता मा खेळणार की खाणार आहे लोक?
पहिलं खेळायचं.
पाण्यात पाण्यात गेले की विसरणार नाही लोक, बाहेर आले की खाऊया ना.
हवा झुळे पण आहेत. इथून सुरुवात आहे बीचवरती. हा ना, हो आणतात ना. आम्ही पण लास्ट टाइम आलेलो ना फ्रेंड्स, आम्ही लोक पण आलो होतो डिसेंबरमध्ये लास्ट इयर, तेव्हा तेव्हा आम्ही पण जेवण घेऊन आलेलो मस्त असं. खूप मोठं असं आहे, नारळाची मोठी मोठी झाडं आणि असे. आणि इथे आता संध्याकाळ असल्यामुळे ना बऱ्यापैकी सगळे शॉप ओपन केलेत, गेमसुद्धा आहेत. आणि ॲज युजल माती, रेती, हे सगळं आता हे हे केलं आहे. वेळेनुसार भरपूर चेंजेस होतात मुलांसाठी भरपूर. आणि खास म्हणजे इथे उंटाची सवारी.
आम्ही बसलेलो होतो काय टेन्शन होता यार.
अरे अरे सोन्या चप्पल निघाली. <laughs> मस्त इथे पब्लिक पण भरपूर आहे, संडे आहे ना. आणि का आणि का लांब जाऊ नको,
कॅमलवर काय किती रुपये?
तुम्ही बसताय. बापरे, ढाप करून उंट बसला.
चप्पल चप्पल घालून.
इथे गणू आणि का आणि
ए टाईट पकडून राहावा.
आणि का आणि ओवी.
अरे सायला याच्या पाठी बसणार.
नाही बाबा, मला तर खूपच भीती वाटते, भीती वाटते मला तर भरपूर बाबा.
ए जायू, ए बापरे बापरे. जेव्हा उठतो ना तेव्हाच गणू गणू घाबरला गणू. हळू हळूचा सोन्या, हळूचा. लय भारी वाटतं जेव्हा उंट उठतो ना तेव्हा एकदम जीव पुन्हा एकदम. त्याच्यानंतर तर पुन्हा बसताना सुद्धा अजून भीती वाटते. आता यांची सवारी सुरू झाली आहे, जाऊन यांना फिरून येऊ दे. पोरे एकटी पडतील म्हणून रुपेश त्यांच्या जोडीला गेला. ए फोटोज काढूया ना, एक एक फोटो यांच्याकडून काढून घेऊया. दोन टाका दोन झाली सफर संपली. चला आता बसताना आता ए बाबा साईड ते साईड ते उंटाला. ए आता टाईट पकड हा, टाईट पकड. सांभाळून सांभाळून. आई शपथ, बाप रे, डेंजर या. आली मजा आली, मजा आली रुपेश, मजा आली. किती चार्ज आहे याच्या? चार्ज किती? दो पन्नास रुपये तिकीट आहे यांची, एक सीटचे पन्नास रुपये. आणि पुन्हा इथे ही गाडी सुरू केली या लोकांनी. ते ड्रायव्हर आहे ते चालवणार आहे, फक्त गणू पुढे पोच देऊन बसलाय. त्याचबरोबर इथे पण अनिका फक्त हँडल पकडलंय आणि मेन माणूस असणार यांच्यासोबत. बापरे, पोरांची हाऊस बघ एवढी. आली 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 आमची मंडळी आली. हॅपी हॅपी कुठे गेली कुठे गेली? हॅपी. अरे मागे कधी गेलात?
तिकडे जाऊन एक्सचेंज किया क्या? ये इधर का इधर बैठा क्या? एक राउंड उनको, एक राउंड इनको.
चालेल, मजा आली,
दोघांना एकच येणार देव आपले.
लय मजा आली, लय मजा आली. आणि का आवडला? आजी नाही त्या. आता झाले गाडीची सवारी वगैरे झाली. आता मेन समुद्रामध्ये आता उतरलेत. चारही पोरं जाणार आहेत आणि त्यांच्या जोडीला रुपेश जाणार आहे. आणि इथे मस्त असं सूर्य. इथे रावखंडे पण बसला, त्याला बसायचं होता.
बघा इथे हाय करा. एवढा पुढे का गेलास रुपेश? ये ना इथे, ये ना, ये. एवढं पुढे का गेलायस? झालं पोरं बघ. मला भिजू नको हा. एवढे पाण्यात खेळतात पण अजून यांचं मन भरलं नाहीये. आणि ना फक्त ब्लॅक ब्लॅक असं म्हणजे ना शेड्स प्रॉपर दिसत नाहीये, कारण की मी अशी ऑपोजिट साईडला उभी आहे. या साईडला मग मस्त असं क्लिअरली सगळं दिसतं, पण हे ऑपोजिट साईडला नाही दिसत. फोटो नाही येत रुपये चांगला. हा थांब, मी फोटो काढते. तू काय खाल्लं? तुम्ही लोक आलातच नाही, भेळ घेतलेलीस. एक सेवपुरीची ऑर्डर दिली. काय ते चमच्यात येते तरी का? हम्म, आलं बाई, खूप आलं. नको बास, मला नाही आवडत कांदा टमाटर नाही आवडत. जाऊ दे. हा रुपेश बोलला, मगाशीच बोलला तू जा खायला, मग व्हिडिओ करत बसलेली. बापरे, हाय करा. हे आमचीच पोरं आहेत, आमचीच पोरं आहेत. कसा अवतार केलाय. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे? खजाना.
सोना मावशी सारखे पैसे.
हा एकदा माझ्या ताईला गोव्याला गोव्याला पैसे भेटलेले. माती खणत बसली आणि पैसे भेटले, तीन रुपये भेटलेले. गणू काय झालं बाळा? गण गणू तोंड पुस, तोंड पुस आधी. लय घाण झालंय, लय घाण झालंय. शी घाणेरडा, सगळं तुझ्याच अंगाला पुसते. जोपर्यंत त्याला भेटणार तोपर्यंत शांत नाही बसणार. त्याला त्याला सर्दी केवढी आहे. रुंजी रुंजी बास, रुंजी आता बास, रुंजी बास आता. का आणि का घेऊन चल, घेऊन चल. आणि का चल, पुण्याला घेऊन जायचंय मोना, पुण्याला घेऊन जायचंय. ए ए गाठ बांधायचीस ना, पुण्याला घेऊन गेलो असतो. पोरं ना ऐकत नाहीत. ए चल रुंजोबी, रुंजोबी चला. ऑलरेडी खूप लेट झालंय, सात वाजत आलेत ग. सात वाजले, सात वाजले, चल चल चल. सात वाजेपर्यंत कसं थोडंसं गरमी सुरू झाली ना, म्हणून दिवस जरा मोठा आहे. नाहीतर मग हा हे वातावरण ह्या ह्या वेळेस ना फोटो पण वगैरे खूप छान आहे.
हा हा, ए ए नाही, अनु अनु मारेल हा, कपडे जरा पण खराब झाले तर.
टेन्शन नसतं.
चल.
आणि का चल.
इथे बरोबर आता सव्वा सात झाले आहे आणि आता काळोख होत चालला आहे, सूर्य मावळला आणि इथे बघते काळोख खूप आहे आणि इथे पाणीपुरी खात होते. हो मस्त. रुंजोवीचं झालं पाणीपुरी खाऊन, आता रुपेश खातोय आणि मी आधीच खाल्लेलं मगाशी उजेडामध्येच. आणि आता इथून निघू नाश्ता वगैरे करून.
हा भाऊ.
आता हे गोला कोणासाठी आहे? हा, तुमच्या तिघांसाठी.
तिघांसाठी.
अच्छा चालेल, थांबा अजून गोला संपला कुठे?
शूटिंग कुठे सुरू केली तुम्ही?
केलंय केलंय, चालू आहे रुपेश. हा बघा आईस्क्रीम वाला, आईस्क्रीम आईस्क्रीम. पुन्हा काळोखलंय beach. Bye bye bye
तुम्ही आता सगळेजण पुण्याला आहे.
bye bye आई बाय आई.
सॅटर्डेला
हा हा, आता मी एक्झाम झाल्या ना तेव्हा येते. हा मोना काय हा सुट्टीमध्ये डायरेक्टली.
दीपू, पुण्याचा प्लॅन करा.
आता आता दोन आठवड्या एक्झाम चालू आहे. बाय बाय मोना. मोना बाय आली. आणि का बाय बाळा. पप्पी दे, पप्पी दे अनु, पप्पी.
उठ उठ, खाली मला मला बसू दे. खाली उतर मला.
गणू बाय बाळा. हे बघ पप्पी, बाय बाय.
खाली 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 ये. खाली इकडे.
चल आणि का सुट्टीत आम्ही येतो पुण्याला. तुला लागले, आम्हाला नाही लागली बाळा. आता आमचे अजून पंधरा, आम्हाला पंधरा दिवस बिझी होतो आम्ही. चला.
जाऊन आल्यावर ते दोन तीन दिवस जातात. म्हणजे एक आठवडा धरा, त्याच्यानंतर देवांच्या झाला ना तर मी सांगते तुम्हाला, मग तेव्हा मग आपण मोराचे चिंच.
तर इथे बॅक टू होम आणि मग इथेच मी व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी बाय बाय, thank you.